रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. नवरात्र स्पेशल सुंदर असे एक देवीचं भजन मी सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. तुमची आमची लागली माया, भवानी आईच्या पडूया पाया, भवानी आईच्या पडूया पाया. तुमची आमची लागली माया, भवानी आईच्या पडूया पाया, भवानी आईच्या पडूया पाया. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. भवानी आईची कीर्ती महान, दर्शन घेती साण थोर, दर्शन घेती साण थोर. भवानी आईची कीर्ती महान, दर्शन घेती साण थोर, दर्शन घेती साण थोर. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. तुळजापुराला जायाची घाई, सोबत माझ्या शेजारीन बाई, सोबत माझ्या शेजारीन बाई. तुळजापुराला जायाची घाई, सोबत माझ्या शेजारीन बाई, सोबत माझ्या शेजारीन बाई. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. तुळजापुरात बसलय ठाण, भवानी आईचा पहिला मान, भवानी आईचा पहिला मान. तुळजापुरात बसलय ठाण, भवानी आईचा पहिला मान, भवानी आईचा पहिला मान. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. भवानी आईचा पहिला मान, सोबत हळदी कुंकवाचं लेन, सोबत हळदी कुंकवाचं लेन. भवानी आईचा पहिला मान, सोबत हळदी कुंकवाचं लेन, सोबत हळदी कुंकवाचं लेन. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. भवानी आईची कीर्ती थोर, गाजत या तुळजापूर, गाजत या तुळजापूर. भवानी आईची कीर्ती थोर, गाजत या तुळजापूर, गाजत या तुळजापूर. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. आराधी गातो या रंगून गाण, भवानी आईच्या चरणी ध्यान, भवानी आईच्या चरणी ध्यान. आराधी गातो या रंगून गाण, भवानी आईच्या चरणी ध्यान, भवानी आईच्या चरणी ध्यान. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. वार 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 मंगळवार न भरला देवीचा दरबार. रामकृष्ण हरी माऊली. भजनाचे हे पुष्प मी देवीचरणी अर्पण केले आहे. ती ही सेवा मान्य करून घेईलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. अशा सुंदर सुंदर भजन, भारूड आणि गवळणीसाठी व आध्यात्मिक माहितीसाठी stay with the channel. Ramakrishna Hari.